नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी तुम्ही कुठे ट्रीपला निघाला असाल किंवा थंडी चालू झालेली आणि थंडीमध्ये सकाळ संध्याकाळ तर आपण चहा बनवत असतो. चहाबरोबर छोटासा नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या आरामात पाच सहा दिवस एकदा बनवल्या की खाऊ शकतात. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण लाल भोपळ्याच्या भोपळ घारगे इथे बनवून घेणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला, कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. इथे मी इथे मी एक किलो भोपळा, भोपळ्याची पाठीमागची साल काढून छोटे छोटे असे तुकडे केले होते आणि कुकरला शिजायला लावला. भोपळ्याच्या खापा कुकरच्या डब्यामध्ये ठेवताना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, कारण भोपळ्याला खूप सारं पाणी नंतरनं सुटतं, हे तुम्ही इथे पाहिलंच असेल. एक किलो भोपळा घेतलेला आहे मी इथे. भोपळा आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. अगदी तीन चार शिट्ट्यांमध्ये एकदम भोपळा मऊसूद असा आपल्याला शिजवून घ्यायचा आणि नंतर ना मॅचरच्या साहाय्याने आपल्याला याचा पूर्ण असा गरगोट करून घ्यायचा. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही इथे याचा गरगट करू शकता. आता एक किलो भोपळ्यासाठी आपल्याला गूळ किंवा साखर दोन्हीपैकी तुम्ही काहीही वापरू शकता, पण शक्यतो गुळाच्याच भोपळ घारग्या खायला खूप छान लागतात. आता तुम्हाला यामध्ये आपल्याला पीठ किती घालायचे त्याचा अंदाज मी तुम्हाला सांगते. याचा गरगट केल्याच्या नंतर ना एक्स्ट्राचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे, तर ह्याच्याच ओलाव्यामध्ये आपल्याला पीठ इथे खलवून घ्यायचे. त्यामुळे तुम्हाला भोपळ घारगे किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे गूळ घालू शकता. कुणाला कमी गोड लागतात, कुणाला जास्त गोड लागतात, त्यामुळे इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त गूळ करू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि गूळ पूर्ण आपल्याला विरघळून द्यायचा आणि थोडंसं हे ना अगदी आपल्याला गूळ विरघळल्याच्या नंतर ना दोन तीन मिनटं हे आपल्याला इथे सारण शिजवून घ्यायचं. मॅचरच्या साहाय्याने परत एकदा चांगलं हटवून घ्यायचं. आता इथे आपल्याला ते आटवायचं अजिबात नाही आहे, तर फक्त आपल्याला दोन तीन मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. पूर्ण थंड करून झालं की त्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची आहे. सुंठ पावडर मी अर्धा चमचा घातलेला आहे. खसखस तुम्ही इथे घालू शकता किंवा खसखस तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये पांढरे तीळसुद्धा घालू शकता. जायफळ घेतलेले, जायफळ आपल्याला थोडंसं यामध्ये किसून घालायचं. चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं.
आणि हे सगळं सारण आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. आता यामध्ये तुम्ही बदामाची पूडसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भोपळ घारगे खूप छान लागतात. आता काय करायचं, जसं जसं पीठ बसेल तसं तसं गव्हाचं पीठ घालून मग गो घट्टसर असा मी इथे गोळा मळून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त त्या भोपळ्याच्या सारणामध्येच आपल्याला जेवढं पीठ बसेल तेवढं बसून आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आणि पंधरा वीस मिनटं आपल्याला हे असं भिजायला ठेवायचं. पंधरा वीस मिनटानंतर ना तेलाचा हात लावायचा आणि पीठ परत एकदा आपल्याला सैलसर असं मळून घ्यायचं आणि नंतर ना नेहमीची चपाती लाटतो ना अगदी सेम तशीच चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची. पातळही करायची नाही, जाडही करायची नाही, नेहमीची जशी लाटतोय अगदी तशी लाटा. थोडीशी जाड लाटली तरी काहीच हरकत नाही. वाटी घेतलेली आहे, वाटीने आपल्याला पुऱ्या कट करायच्या. वाटीने पुऱ्या कट केल्यामुळे काय होतं, पुऱ्यांची साईज जी असते ना ती एकसारखी असते आणि जाडीला पातळ जाड पातळसुद्धा त्या एकसारख्याच असतात. तर त्याच पद्धतीने मी इथे बाकीच्या पुऱ्यासुद्धा इथे कट करून घेणार आहे. आता पुऱ्या जास्त करून ठेवायच्या नाही, तर एवढ्या थोड्या थोड्याशा पुऱ्या करायच्या आणि लगेच तळून घ्यायच्या. जास्त पुऱ्या जर तुम्ही करून ठेवल्या तर लगेच पीठ असं वातडलं जातं, वारसडलं जातं आणि पुरी कडक होते किंवा ती अशी तेलात टाकली तर फुगत अजिबात नाही. तळताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियमच असं तेल इथे तापून घ्यायचं. मोठा गॅस ठेवला, तेल जास्त कडक तापलं तर पुरी पटकन गूळ घातल्यामुळे काळी पडते आणि पुरी आपल्याला शिजली जात नाही, म्हणून गॅस इथे मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती भोपळ घारगे आपल्याला इथे तळून घ्यायचे, म्हणजे जास्त काळपट होत नाही, व्यवस्थित पुऱ्या शिजल्या जातात आणि पुऱ्या चांगल्या फुगल्यासुद्धा जातात. तर इथे तुम्ही बघताय सगळ्या पुऱ्या आपण एकूण तर एक अशी पुरी आपण तेलामध्ये सोडली की सगळ्या पुऱ्या आपल्या इथे फुगतात. फक्त काय करायचं, झाऱ्याने थोडंसं असं खाली दाबायच्या, म्हणजे त्यामध्ये हवा शिरती, हवा भरती आणि पुरी चांगली अशी बलूनसारखी टम फुगते. तर एवढ्या एक किलो भोपळ्याच्या आपल्या पुऱ्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. अगदी तुम्ही पाच सहा दिवस ह्या प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा पाच सहा दिवस सुद्धा तुम्ही ह्या खाऊ शकता, काहीही होत नाही. मस्त तेलकट नाही झालेलं आहे, फुगल्या गेलेल्या आहे आणि मऊ लुसलुशीत खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. साध्या सोप्या पद्धतीने मी भोपळ्याच्या गोड भोपळ घारगे कसे बनवायचे ही रेसिपी दाखवली. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त मजेत राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा.